केस सिल्की, चमकदार, दाट आणि वाढवण्यासाठी तीस टिप्स. स्त्री आणि पुरुषाचे केस गळतीचे मुख्य कारण म्हणजे कामाचा स्ट्रेस आणि केसाची काळजी न घेणे, तसेच वातावरणातील धूळ हे आहेत. केसातील कोंडा, पांढरे होणे, केसाला फाटे फुटणे इत्यादी कारणे आहेत. केस धुतल्यावर आपल्या केसाचा पोत लक्षात येतो, त्यामुळे खूप भुरे आणि पिंजारलेले केस सिल्की शायनी होऊन केस गळती कमी करण्यासाठी काही सोपे उपाय हे केल्यास त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होऊ शकतो. नंबर तीन, लिंबू रस. केसासाठी मेहंदी भिजवताना मेहंदीमध्ये लिंबाचा रस मिक्स करावे, यामुळे केस गळती कमी होण्यास मदत होते. शिवाय कोंडा नष्ट होऊन केस मोकळे होतात. नंबर चार, लोखंडाच्या कढईमध्ये मेहंदी भिजवावी. कढईमध्ये दीड ग्लास पाणी टाकून उकळू द्यावे. त्यातच तीन टीस्पून चहापत्ती टाकावी आणि पाच सहा लवंग टाकाव्या. यामुळे केसाला रंग अधिक येतो. कढईतील पाणी एक ग्लास राहू द्यायचे आणि थंड झाल्यानंतर पाणी गाळून मेहंदी भिजवायची. रात्रभर मेहंदी झाकून ठेवून द्यावी. नंबर पाच, भिजवलेल्या मेहंदीत दही टाकल्यास केसाला मेहंदी लावताना दही फेटून मिक्स करावे. यामुळे आपल्या केसांना कंडिशनिंग मिळते आणि केसामध्ये गुंता होत नाही. मेहंदी केसावर दोन तास तरी ठेवावे, नंतर स्वच्छ धुवून घ्यावे. नंबर सहा, शावर कॅप वापरल्यास पंधरा मिनिटांनी केसाची मेहंदी सुकल्यावर शावर कॅप केसावर लावावी. यामुळे केस धुताना त्रास होत नाही. नंबर सात, हर्बल शॅम्पूचा वापर. दुसऱ्या दिवशी सकाळी थंड पाण्याने आणि हर्बल शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यावेत. केस सुकल्यानंतर तुम्हाला ते कोरडे वाटतील तर केसाचा कोरडेपणा दूर करण्यासाठी तेलाने मसाज करावे. नंतर तुम्ही कितीदाही केस धुवू शकता. नंबर आठ, खोबरेल तेल. अनेक वर्षापासून केसाच्या उपचारासाठी खोबरेल तेलाचा वापर होत आहे. हे तेल केसांना चमक देते, चांगले एक कंडिशनर असून केसांना नुकसान होण्यापासून वाचवते. तेल लावण्यापूर्वी तुम्ही थोडे कोमट करू शकता. नंबर नऊ, अंड्याचा हेअर पॅक. तुम्ही अंडी वापरून हेअर पॅक बनवू शकता. बदामाच्या तेलात अंड्यातील सफेद बलक मिक्स करून ते टाळू आणि केसांना लावून घ्यावे. हा पॅक सुकल्यानंतर साध्या स्वच्छ पाण्याने आणि सौम्य शॅम्पूने केस धुवावेत. नंबर दहा, जवस बियाचा वापर. पातेल्यात एक कप पाणी गरम करून त्यात दोन चमचे जवस बी टाकावे. उकळल्यानंतर पाच मिनिट झाले की जवसाचे पाणी चिकटसर होईल. गॅसवरून उतरवून बाउलमध्ये गाळून घ्यावे. त्यात एक टीस्पून खोबरा तेल आणि बदाम तेल मिक्स करून एकजीव करावे. नंबर अकरा, या द्रावणात थोडेसे गुलाबजल टाकून एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये किंवा बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यावे. नंबर बारा, केस धुतल्यानंतर ओलसर असतानाच हे सीरम हातावर घेऊन केसाच्या मुळाशी लावावे. केसामध्ये जास्त कोरडेपणा असेल किंवा केस कुरळे असतील तर हे सीरम रात्री सुद्धा लावून झोपू शकता. नंबर तेरा, या सीरममुळे केसाला चमक येऊन मऊ सिल्की केस होतात. तसेच केस गळती कमी होऊन केसाचा कोरडेपणाही कमी होतो. नंबर चौदा, एरंडेल तेलाचा वापर. एरंडेल तेल व खोबरेल तेल मिक्स करून रात्रीच्या वेळी केसाला लावावे आणि सकाळी केस धुवून टाकावेत. एरंडेल तेलामुळे केसाची मुळे मजबूत होऊन गळतीचे प्रमाण कमी आणि केस दाट होतात. नंबर पंधरा, सतत हेअर ड्रायचा वापर अयोग्य. काही स्त्रिया केस सुकवण्यासाठी सर्रास हेअर ड्रायचा वापर करतात, पण तसे न करता केस नॅचरली सुकवावेत. जर तुम्हाला कधी बाहेर जायचे असल्यास हेअर ड्राय वापरून जास्त कोरडे केस न करता फक्त सुकवावेत. हेअर ड्रायमुळे केसाचे खूप जास्त नुकसान होते. नंबर सोळा, हाताच्या कोपरावर किंवा पायाच्या घोट्यावर काळे डाग घालवण्यासाठी coffee powder, Colgate, baking soda आणि लिंबू रस मिक्स करून डागावर लावावे. पाच मिनिट मसाज करून स्वच्छ धुवून टाकावेत. यामुळे डाग नाहीसे होतील. नंबर सतरा, चेहऱ्यावर सुरकुत्या आल्यास एक टीस्पून एलोवेरा जेल आणि ग्लिसरीन मिक्स करून चेहऱ्यावरती लावून घ्यावे. दहा मिनिट ठेवून हलक्या हाताने मसाज करत चेहरा स्वच्छ धुवून घ्यावे. जास्त वृद्धत्वाची लक्षणे दिसल्यास चेहऱ्यावर रात्रभर ठेवावे. नंबर अठरा, नारळ पाण्याने चेहरा धुतल्यास चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहरा तेजस्वी होतो. नारळाच्या पाण्यात अँटीऑक्सिडेंट तसेच व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहेत. नंबर एकोणीस, मसूरची डाळ दोन टीस्पून, दोन बदाम रात्री दुधामध्ये भिजत घालावे. सकाळी मिक्सरमधून पेस्ट तयार करावी. त्यातच दोन थेंब लिंबाचे घालावे. हा पॅक चेहऱ्यावर वीस मिनिट लावून ठेवावा. नंतर स्वच्छ धुवून टाकावे. यामुळे त्वचा टाईट होते, तसेच चेहरा उजळून तजेलदार दिसतो. नंबर वीस, केस खूप पातळ झाले असतील तर केस गळतीसाठी तेल बनवा. पाचशे ग्रॅम खोबरेल तेल, त्यामध्ये बारीक कट करून दोन कांदे, तीन टीस्पून कलोंजी, दोन टीस्पून मेथीदाणे, तीन चार आवळे कट केलेले, जवस दोन टीस्पून आणि कढीपत्ता पंचवीस ते वी तीस पानेवरील सर्व वस्तू खोबरेल तेलात टाकून मंद आचेवर उकळून द्यावे. थंड झाल्यावर एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवावे. या तेलाने नियमित केसाला मसाज केल्याने केस गळती कमी होऊन दाट होतात, केस सफेद सुद्धा होत नाही. नंबर बावीस, केसाला तेल लावल्यानंतर लगेच केस विंचरू नयेत, त्यामुळे केस जास्त प्रमाणात तुटतात. नंबर तेवीस, शक्यतो केस विंचरण्यासाठी मोठ्या दाताचा कंगवा वापरावा. नंबर चोवीस, कोरफडीचा गर काढून स्वच्छ मिक्सर भांड्यात टाकून फिरवावे. हा मास्क केसावर लावून घ्यावे, यामुळे केस चमकदार होऊन केस गळती कमी होते. नंबर पंचवीस, उन्हाळ्यामध्ये केस धुण्यासाठी थंड पाण्याचा वापर करावा. कोमट गरम पाण्यामुळे केसाची मुळे कमकुवत होऊन जास्त प्रमाणात तुटतात. नंबर सव्वीस, तुम्ही ज्या बेडवर झोपता त्यावरील बेडशीट तसेच पिलो कव्हर नेहमी बदलत राहावे, त्यामुळेही चेहऱ्यावर पिंपल्स किंवा केस गळती होऊ शकते. नंबर सत्तावीस, हातावर एक टीस्पून मध चेहऱ्याला दोन मिनिट मसाज करावा, यामुळे चेहरा स्वच्छ होऊन चेहऱ्यावर चमक येते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओमधील टिप्स उपयुक्त असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स व माहितीसाठी meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.